मराठीत एकीकडे महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, त्यांना पुरेसे पैसे मिळत नाही आणि cricket टीमला
नाही, आपण बघा, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मागच्या चार महिन्यामध्ये एक हजार अडुसष्ट आत्महत्या झाल्या. हे ऑफिशियल आहे, आरटीआय मध्ये आम्हाला मिळालेलं आहे. कोणी यावं भाजपचा नेता आणि कोणत्या प- महायुतीचा नेता, त्याच्या पुढे मी दाखवतो आरटीआय मध्ये मिळालेली माहिती. जर चार महिन्यामध्ये एक हजार अडुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्यांना मदत मिळत नसेल आणि आकडे फुगवून सांगून खोटं नेरेटिव्ह सेट करत असतील, खोटं बोला रटून बोला, हे यांचा पर्दाफाश जनता करेल. प्रश्न हा आहे की त्या अकरा कोटीची देण्याची आता गरज होती का? कारण खेळाडू हे देशासाठी खेळतात. एकशे वीस कोटी रुपये तसे त्यांना बीसीसीआयने दिले आहेत. एवढी मोठी रक्कम इनामाच्या रूपात दिल्यावर आपली तिजोरीतून पैसे देण्याची काय गरज होती? पण आता स्वतःची पाठ थोपटून घ्यायची, तिजोरी संपली तरी चालेल, गरीब मेला तरी चालेल, पण माझ्या पाठीवर छाप पडली पाहिजे, थाप पडली पाहिजे, असा काही राज्यकर्त्यांचा उद्देश असतो, त्याचा तो एक भाग आहे असं मी मानतो.
इतर खेळांना कधी अशी मदत दिसली का? इतर खेळांना, हॉकी सारख्या राष्ट्रीय खेळ आहे, त्यांना कधी किंवा इतर खेळांना?
नाही नाही, खेळाडूंना मदत केली पाहिजे, खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे, पण आपण आपले अ, काय म्हणतात त्याला, अ, आपली क्षमता असेल किंवा अ, त्याला अ, अंथरूण पाहून बघून पाय पसरले पाहिजे. तर अंथरूण थोड छोटा आहे आणि पाय लांब करतायत.